उडी मार ग त्याच्यावर, दाब मम्मीला.
जाऊ रे मम्मी.
चलो बाथरूम, कपडा लेके येते हो ग. मालिश केली ना रात्री तेलाने?
मग.
लागल्या मग कोण करणार?
कोण आहे ना?
मग?
बसच यायचं.
हं? काय हे?
मित्रांनो, स्वतःच्या लागून घेतलेला आहे. लागून काय म्हणतात त्याला?
मी लागून घेतलं का?
हा, स्वतःच घेतलं आणि मला मारतात बघा. मज्जा मज्जामध्ये मस्ती चाललंय सकाळी सकाळी ते डोकं. नमस्कार मित्रांनो, AJAY.SHILPA VLOGS ह्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते आणि गुड मॉर्निंग. सुबह के सुबह के. अरे, एवढं लागले.
झालं.
मित्रांनो, एवढं लागले, दाखव बरं. अरे, दाखवा तर.
दाखव ना.
मित्रांनो, सकाळी सकाळी बघा काय केलंय आहोनी. येडच आहे. मित्रांनो, ही बघत आहे तुम्ही सर्वजण, निरमाचा डब्बा आहे. त्याच्यात त्यांनी असं तुटलेला आहे तो पण. ह्याच्यात काय गरज होतात का ह्याच्यात? हो का, हात टाकले, बोट फोडून टाकले. लय एकदम सीधा साधा बसलेला आहे बघा, जसं काय एकदम लय भोळा आहे बेचारा, काय येत नाही जात नाही, है ना? तर मित्रांनो, सध्या आता वाजलेला आहे 8:55. तर आता सकाळी सकाळी काय झाला, सगळं आम्ही रेल्वेत प्रवास केल्यानंतर खूप कंटाळा आलाय. प्रवासच म्हणतात ना? हां, सांगा ना मध्ये मध्ये.
प्रवासच की मग, बरोबर.
हा, तर मित्रांनो, आता खूप कंटाळा आलेला आहे आणि बघत असाल, आहोनी रात्री एवढं तेल ठोकलेलं आहे डोकेवर पुरा. सकाळी असं कसं वाटतंय बघा, तेल तेल तेल.
नव्हतं लावायला पाहिजेत का?
एवढं लावतात का? पुरा डब्बच संपून टाकला.
होय.
एवढं लावतात.
हम्म.
तर मित्रांनो, 2 दिवस रेल्वेत प्रवास केला आणि खूप कंटाळा, घसा पण बसलेला आहे.
डोक्याला लागलं ना.
आम्ही गेले होते कुंभमेळा, प्रयागराज, माझा माहेर, मायका मायका गेले होते. तर आता झाला का जास्त? आता कपडा धुवायचं कॅन्सल, कपडा धुवायचं कॅन्सल झाला. आता काय करणार आहे? हातात लावून बसलेला आहे, दाखव.
मग का कपडे मी धुणार आहे काय?
मग मित्रांनो, ह्यांच्या भरोसे बसलेलं होते मी की आता धुणं हे धुणार आहे, पण आता म्हणतात मी धुणार आहे काय. मित्रांनो, 2 दिवस ट्रेनमध्ये प्रवास केल्यानंतर घरी आला की बॅग खाली केला. तिकडं बघा, बॅग दिसत असेल, एक इकडं आहे आणि एक आहे त्या रूममध्ये आहे. आणि बघा, एवढा राडा झालेला आहे, एवढा ढिग लागलेला आहे. आणि इकडं पण आहे, इकडं पण आहे, इकडं पण आहे. बघा, कापडच कापड झालेलं आहे. आता जायचं मुंबई आणि तिथं 10 रुपये किलो विकून टाकायचे.
ढिगा लावून ठेवलाय ना तुम्ही. पोरांचे एक साईड, मोठ्या माणसांचे एक साईड.
कोणाचे कपडे जास्त आहेत बघा.
हा, माझे कपडे दाखवतात की कुणाचे कपडे जास्त आहे, माझे कपडे जास्त आहे असं म्हणायचे का?
सगळ्यात कमी मिन दाद्याच आहे. लाडून मम्मी जास्त आहेत.
बरं राहू दे, तुम्ही नको घेऊ, आम्हाला जास्त आहे. मित्रांनो बघा, एवढा ढिगा लावलेला आहे आणि म्हणतात मला जास्त कपडे आहे. काय लका, किती खोटं बोलतात.
कोणाचे ते?
असं फुगून फुगून ठेवलेलं आहे तुम्ही म्हणून.
अयो. फुगून फुगून ठेवल्यात का कपडे?
फुगून फुगून ठेवले मित्रांनो.
लाडू उडी मार ग त्याच्यावर दाब मम्मीला.
जाऊ रे. लाडू काय झालं पण तर मित्रांनो, त्याला काय येत नाही. एवढी मारा गेली आणि सगळं पडली. त्यांनी मुद्दाम खोटं बोललं होतं की कपडे जास्त आहे माझं म्हणून. तर मित्रांनो चला भेटूया. आता कपडे सगळे धुणं धुवावं लागेल आम्हाला. हा, आता एक माकड आलाय.
बस आता.
लागेल बस.
बस आता बस.
मित्रांनो लय मस्ती झालाय. आता चला धुणं धुवून घेऊ आणि 2 दिवस लागणार, 2 की 3 दिवस लागणार हा धुणं धुवा. अचानक नाही धुवायचे एक संगत. एक तर 2 दिवस झाला ट्रेनमध्ये रेल्वेत बसून बसून कंटाळा आलेला आहे. एक संगत नाही धुतो, थोडी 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 करके धुवायचे. ठीक आहे
सगळे आजारी पडल्यात, पैसे काय राहिले नाहीत आता.
मित्रांनो, फटाफट व्हिडिओ व्हायरल करा, थोडाफार गरिबांची मदत करा, हा म्हणजे पैसे येतील आपले युट्यूबवरनं, बर का, लक्षात राहू द्या.
म्हणजे पैसे येतील. चला आता कामाला जायची वेळ आली.
हो चला तर भेटूया आता बाथरूम मध्ये, बघू किती कपडे घेऊन जातात आहो. मित्रांनो मी माझा धुवून टाकणार आहे, आहो आहो धुणार आहे मी, माझा फक्त धुणार आहे, कारण की माझे कपडे जास्त आहे. स्वतःचे धुवायचे, स्वतःचे स्वतः कपडे धुवायचे.
बर बर.
हा
बर बर.
चला, असं वाटतं जसे लय आजारी पडलेला आहे. 2 दिवस रेल्वेत का फिरून आलं, 2 दिवस जाना 2 दिवस येना, म्हणजे आत्ता माझं तब्येत खराब होत. एवढे दिवस प्रयागराज होते तेव्हा नाही <clears throat> घसा बसले. चला मम्मी.
चलो बाथरूम कपड़ा लेके ये ते हो गए. ये कौन है? हाँ.
पडला.
हाँ. जय बजरंग बली. आज तोड़ दे कपड़ों की नली, फेंक दे कपड़ा सब उधर.
क्यों एवढे सगळंच निर्मत होईल का थोडेसे निर्मामध्ये?
तुझी नाही का व्हायची एवढी?
काय माहिती.
होतील की एवढ्यात.
एवढ्याच निर्मामध्ये?
हम्म.
बर ठीक आहे, एंड करायचं.
तर मित्रांनो, अहो म्हणतात एवढे निरमामध्ये तू सगळं कपडे धुवून टाक. सगळं म्हणजे माझे कपडे तर मी धुवून टाकते. आणि मित्रांनो, आता सकाळीच वाजले, तुम्हाला सांगितलं 9 वाजलेला आहे. अजून स्वयंपाक नाही झाला, नाश्ता नाही झाला, आंघोळ नाही झाला, काहीच झालेलं नाहीये.
आधी आंघोळ करायची, नाश्ता करायचा आणि
टेन्शन आहे. टेन्शन आहे मित्रांनो.
मग कपडे धुवायची.
थोडस धुवून टाकायचं.
मग थोडासा वेळ काय त्याला थोडा लागणार आहे का?
मित्रांनो, टेन्शन आहे की 2-3 दिवस आवरायला लागणार आहे, कारण की आवरून घेतला ना तर टेन्शन दूर होईल. बाकीचे पण काम आहे ना शेतात वगैरे काम आहे.
परत मी कामाला गेलो की संपला विषय.
कोणचं कामाला जाणार आहे?
जायचं कुठे तरी.
होय, ही कोण बघणार आहे?
तू.
होय.
हा.
ठीक आहे मग. तर मित्रांनो, भेटूया नंतर न्यू ब्लॉग मध्ये, कारण की अजून स्वयंपाक करायचा आहे आणि एवढं धुणं धुवून घेते. तर भेटू न्यू ब्लॉग मध्ये. जर तुम्हाला आवडलं व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ आहे, कॉमेडी व्हिडिओ बघा. आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया न्यू ब्लॉग मध्ये.
तोपर्यंत तुम्हाला आमचा छोटासा
बाय बाय.